सर्व जिल्ह्यांच्या वतीनं या दामपुरी नगरीमध्ये मनस्वी स्वागत. काल जेव्हा मी आदरणीय आमच्या गमे मामांना फोन केला आणि दादा येतील असं सांगितलं, तेव्हा दा मनोज तेव्हा आमच्या गमे मामांनी सांगितलं, दादाचे पाय माझ्या गावाला आणि घराला लागत असतील तर याच्यापेक्षा आमचं भाग्य काय, एवढंच बोलतो. आणि या ठिकाणी आदरणीय दादांना पाचारण करतो.
एक मराठा, एक मराठा.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय आपल्या दामपुरीमध्ये जमलेल्या सगळ्या बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. कार्यक्रम घ्यायचा मी सांगितलंच नव्हतं. हां, मी फक्त आलेगावला चाललो आहे. सकाळी येणं शक्य नव्हतं, कारण आंतरवाली ते आलेगाव हे अंतर कापायचं सकाळी, पुन्हा तिथून कळंब तालुका म्हणजे धाराशिव जिल्ह्यात दोन ते तीन वाजताचा कार्यक्रम. एका दिवसात हे ॲडजस्ट होत नव्हतं, म्हणून मला आपण जवळ मुक्कामी जाऊ. मी फक्त मुक्कामाला आलो तुमच्याकडे, तुम्ही तरी इथं सभाच घेऊन बसलात. असेच जागरूक राहा. तुम्ही इतक्या थंडीत जमलात, जागरूक राहा. समाज आणि समाजाचे लेकरं जर तुम्हाला आता मोठे करायचे तर असेच जागरूक राहा. तुमचा खरंच स्वाभिमान वाटतो. अचानक सांगून सुद्धा तुम्ही सगळं गाव इथं जमलात, खरंच स्वाभिमान वाटतो. महाराष्ट्र तुमच्याकडून काहीतरी आज शिकणार आहे. आपल्याला म्हणतात बघा एकजूट राहिली नाही, कुणी माकडं फिकडं नाहीत का ते दोन चार, ते म्हणतात मराठी एक नाही राहिले. बघ म्हणायचं दामपुरीत येऊन तुला किती घेतो, चक्करच येऊन पडला पाहिजे. आणि हे नियोजित नाही आहे, सकाळी सांगितलं आहे. आमचा पत्ताच लागाना नेमकं मुक्काम कोणत्या गावात करायचा. आम्ही नुसती कालपासून ओढाताडी चालू, तुम्हाला माहीत ना सांगून आता सांगतो. हे म्हणताय आमच्या गावात, ते म्हणताय आमच्या गावात. म्हणलं मग तो तुम्हाला मुक्कामालाच राहून द्यायचं नाही असं विचार आहे का तुमचा? इथून तिथून बेजारी आमची. कालचा अख्खा दिवस आमचा याच्यातच गेला, मुक्कामी जायचं कुठं. मग मगर सरला भिडीलं, त्यांना मेळ लागाना कुठं जायचं. मग शेवटी दामपुरीला यायचं ठरलं आणि सकाळपासून तुम्ही एवढी तयारी केली. आणखी एक सांगतो, लढाई थोडी राहिली ती जिंकायची बरं का आपल्याला.
जास्त नाही राहिली आता. तुमच्या सगळ्याच्या जोरावरती मी इमानदारीनं आणि एक निष्ठेनं ही लढाई आत्तापर्यंत जिवंत ठेवली आणि चालू पण ठेवली. ही लढाई हरायची नाही. आपल्याला काही करून समाज प्रगतीकडे न्यायचा. तुमच्या गावाचे कुणबी प्रमाणपत्र निघाले, तुमच्या गावाचं आणि तुमच्या गावच्या लेकराचं आता कल्याण झालं. जशा जमिनी प्रॉपर्टी म्हणून तुम्ही आयुष्यासाठी आयुष्याची भाकरी म्हणून लेकराला ठेवली, तसंच आरक्षणसुद्धा आयुष्याची भाकरी हे लक्षात असू द्या. हे मिळणं आपल्याला खूप गरजेचं होतं. आपण आपल्या घरात किंवा आसपासच्या गावात विचारून बघा, आरक्षण नसल्यावर काय हाल होतं. एका टक्क्यावर म्हटले तर सगळ्यात जास्त लाखांना पोरं आणि पोरी हे आपल्या सुशिक्षित बेकार आहेत. आपण कष्ट करून फक्त लेकरं शिकवतो, आरक्षण नाही. आरक्षण नसल्यामुळं आपल्या लेकराला न्याय मिळत नाही. आपला मूळ व्यवसाय शेती आहे, आपल्याला शेती पण साथ देत नाही, त्या मालाला भाव पण नाही. मग वेळेवरती जमिनी विकल्यात, पण आपल्या लेकरा बाळाला मराठ्यांच्या माणसांना शिकवले. वेळेप्रसंगी कर्ज काढलं आणि त्या कर्जात सुद्धा जमिनी गेल्या. आपल्या मुलीला किंवा मुलाला आईबापानं कमी पडू दिलं नाही, शिकवलंच. मग ते मग खाता खाता बोलू ते काय रे, दोघाला आरक्षण दिसतंय. आपला समाज कुठं कमी पडला नाही, पण ज्या दिवशी एका टक्क्यावर पोरग किंवा पोरगी हुकली त्या दिवशी ती घरात रडत आहे. तो दिवस आईबापा आठवून बघा, ज्या दिवशी आपल्या पोराला किंवा आपल्या पोरीला किंवा आपल्या नातवाला एखाद्या टक्क्यावर हुकून ते घरी आलं, त्या दिवसा त्या घरातला त्या घरातलं दुःख बघा किती वाईट असतं. प्रसंग डोळ्यासमोर ठेवत चला, विसरून जाऊ नका. काही करून आपल्याला आपल्या समाजाचे पोरं मोठे करायचे हे समोर ठेवा. आरक्षण मागतो म्हणजे जातीवाद नाही. ज्याला म्हणायचं त्याला म्हणू द्या, ते आपलं काही करू बी शकत नाही म्हणणार. पण आरक्षण मागणं म्हणजे जातीवाद नाही. आरक्षण ही राज्याची केंद्राची सुविधा आहे, ती आपण मागतो. बाकीच्यांना मिळालं आपण कधी विरोध नाही केला, पण त्यांना माहीत होतं आरक्षण मागणं म्हणजे जातीवाद नाही, पण विरोध केल्याशिवाय पर्याय नाही हे यांनी अंधारातून ठरवलं होतं. का? तर त्याचं कारण असं होतं, मराठ्यांचे पोरं हुशार आहेत, त्याच्यात त्यांना जर आरक्षण मिळालं तर ही प्रगतीवर जाते, ही मोठे होते. इतकं पापी विचार आहे यांचा. यांना दुसऱ्याचे लेकरं मोठे व्हावे का कधीच वाटत नाही. काही जणांचं, काहींना वाटतंय मराठ्यांना आरक्षणच मिळायला पाहिजे, कारण मराठा समाज गरीब आहे. गावगाड्यातला, गावखेड्यातला सगळा ओबीसी हा मराठ्यांसोबत आहे, त्याला वाटतं आरक्षण मिळालं पाहिजे. परंतु ज्यांना गरिबाच्या जीवावर राजकारण करायचंय हे राजकारणी लोक मात्र मराठ्यांना आरक्षण मिळू देत नाही. परंतु तुम्ही एक झाला आणि एकीच्या जोरावरती त्यांचं स्वप्न आपण पूर्ण नाही होऊ दिलं. कित्येक जण तरी मला आडवे आले. आता तुम्ही तुला कार्यक्रम म्हणून मला बोलणं आलं नाही, मला बोलायला सुद्धा ताकद नाही राहिली. सकाळपासून फिरतो, काय बोला बोला रिटून तीनदा हाणलाच. शेवटी सगळ्यांनी विरोध केला आपल्याला, पण आपण हटलो नाही. तुम्ही जर टी व्हीला बघत असता आणि परभणी झालं, हिंगोली झालं, नांदेड झालं, ही पट्टा लय टाईट ह्या आंदोलनाच्या बाबतीत सगळ्यांनी विरोध केला, पण मी हटलो नाही. सरकार माझ्या विरोधात गेलं, विरोधी पक्ष विरोधात गेला, पण मी कुणाला फुटलो नाही, मॅनेज सुद्धा झालो नाही, फक्त तुमच्यासाठी. मला अपेक्षा नाही कशाची, ना पैशाची ना पदाची. असती तर मागच घेतले असते आणि तुम्हाला माहीत पण नसतं झालं. पण या करोडो मराठ्यांच्या गोरगरिबांच्या लेकराचा पाप मी माझ्या डोक्यावर घेऊन फिरू शकत नव्हतो. मी एकटा मोठा झाला असतो, पण माझ्या करोडो मराठ्यांच्या लेकराचं काय? मग आपला जीव गेला तरी चालेल, पण मागं हटायचा नाही. या उद्देशाने मी आजही लढतो आणि लढणार आहे. शेवटपर्यंत या समाजाशी मी गद्दारी नाही करणार. मला माझ्या समाजानं काही कमी नाही केलं. मला जर दुःख झालं तर या राज्यातल्या कानाकोपऱ्यातल्या मराठ्यांनी सहन नाही केलं, अंतरवाली गाठली. ज्या ज्या वेळेस माझ्यावर संकट आलं त्या त्यावेळेस हातातले कामं या मराठ्यांनी बाजूला टाकले आणि अंतरवाली जवळ गेली. मराठ्यांनी कधी मला एकटं पडू दिलं नाही, सगळ्यांनी घेरलं मला, सगळ्यांनी उघडं पाडायचं ठरवलं, एकटं पाडायचं ठरवलं होतं, पण मराठी लाखाच्या संख्येनं आला. आज दामपुरीनं पुन्हा सिद्ध करून दिलं की हे राज्यच काय, कानाकोपऱ्यातले गल्ली बोळातले मराठे सुद्धा एक आहे. असं शिकायचं आपण.
राजकारणापुरता आता आपला समाज मोठा आहे, सगळ्या दुनियात आपणच, या पक्षात आपण, त्या पक्षात आपण. हे शिका. वेळेवर फक्त पंधरा दिवसच करायचे. मतदान झालं की दुसऱ्या दिवशी तो विषय सोडून द्यायचा आणि लगेच समाजाच्या कामाला लागायचं. हे शिकायचं आता शेवटी. सारखं पाच वर्ष तेच करत बसायचं नाही, कारण राजकारण आपल्याला आपल्या गोरगरिबाला काहीच मोठं होऊ देणार नाही कधीच. कारण तो राजकारणातून एक दोन मोठे होते. जिल्ह्यात, तालुक्यात, एका तालुक्यात खूप झाले तर दोनशे जण, बाकीच्या लाखो करोडोंचं काय? हे राजकारणी लोक कधीच आपल्याला आरक्षण मिळवून देणार नव्हते. तसं पाहिलं तर ही जबाबदारी खरी आमदार, खासदार, मंत्र्यांची होती. गोरगरीब मराठ्यांना आयुष्याचं आरक्षण मिळवून द्यायचे. त्याने हमेशा राजकारण केलं असतं तरी चाललं असतं, फक्त त्याची जबाबदारी होती मराठ्यांना आरक्षण मिळवून देण्याची. निवडून मात्र आपल्या जीवावरती यायचे, पण आरक्षण मात्र आपल्याला मिळू देत नव्हते. पण हे गोरगरीब मराठ्यांनी लढायचं ठरवलं म्हणून या लढ्यालाच नाव दिलं होतं गरजवंत मराठ्यांचा लढा, गरिबांची लढाई. पुढच्या काळात सुद्धा गरिबांनी ही लढाई लढायची आणि जिंकायची सुद्धा. कारण हे इतके कलाकार लोक आहेत. मला आता या निवडणुकीत माहीत झालं. मी आधी सगळे सारखे समजायचे, मला वाटलं बरे आहेत. सगळ्यांनी एक एक भावा आपला घालून ठेवता आंदोलनात. भाव, मेवणा, आत्याचं पोरग, मावशीचं पोरग, भावाचा मेवणा याचे कमी पडले आमच्या आंदोलनात. आंतरवाल्याच्या आंदोलनात नुसती गर्दीच गर्दी. कवा बाबा तुम्ही नुसत्या गाड्याच गाड्या, कोणाच्याच कोणाला मिळाला ना, दाखवायचे आम्ही तुमचे. आईला म्हणलं मग आहे तू मग फॉर्म कसं काय मागं गेला? म्हणजे इतके विचित्र लोक आहेत. पण गोरगरीब मराठा आजही गाव खेड्यात जा, या राज्यात जशाला तसा जाग्यावर. तो म्हणतो कोणत्या राजकारणात काही देणे घेणं नाही आम्हाला, आमचा काय धंदा नाही. आपल्याला आयुष्यात लेकरं मोठे करायचे, ते राजकारण झालं गेलं, संपला विषय. पुन्हा मराठी एकदा. इथं काय सगळ्याच पक्षातल्या लोकांना आरक्षण लागणार आहे. आता तुमचं गाव निघालं, एक दोन वर्षानं बघा तुम्ही आरक्षणाची काय किंमत. एक दोन वर्षाने ज्यावेळेस घरातलं एक एक दोन दोन पोरं लागलेले दिसतील ना, त्यावेळेस तुम्हाला आरक्षणाची किंमत कळेल, आरक्षण किती मोठं होतं. तुम्हाला कोणाच पुढं हातपाय पसरायची गरज नाही, कोणाच्याच पुढं. तुमच्याच लेकर अधिकारी बनवा, I P S I दर्जाचे अधिकारी बनवा. तुम्हाला कोणापुढं, कोणत्या नेत्यापुढं हात आणि पदर पसरायची कधीच गरज नाही पडणार. आणि या गुलामीतून बाहेर पडायचं असलं, या अन्यायातून यांच्या बाहेर पडायचं असलं तर आपल्याला आरक्षण गरजेचं होतं आणि राहिलेल्यांना सुद्धा ते मिळवायचं. प्रत्येक आईबापानं रात्रंदिवस कष्ट केले. तुम्ही आज इथं इतक्या गाड्यात बसला, माता मावल्या सुद्धा बसल्या. प्रत्येकानं रात्रंदिवस शेतात कष्ट केले. कष्ट करण्याचं कारण होतं माझ्या वाट्याला आलेलं कष्ट माझ्या लेकरा बाळाच्या वाट्याला येऊ नये म्हणून तुम्ही रात्रंदिवस कष्ट केले आणि पोरं शिकवले. पण त्या इतके कष्ट करून ना तुमच्या मुलीचं स्वप्न पूर्ण झालं ना मुलाचं, कारण त्याला आरक्षणच नव्हतं. आपण आता अगोदर आरक्षण घ्यायला पाहिजे होतं, नंतर आपल्या कष्टाचं चीज झालं असतं. म्हणून हे आरक्षण खूप गरजेचं. पुढच्याही काळात विरोध होणार आहे. तुम्ही फक्त एकजूट राहा. किती विरोध करू दे, मी यांना पक्का आहे सगळ्यांना, किती पण विरोध करू द्या. काही काही लोक म्हणतात आता तेच सरकार आहे पहिलंच, काही काही हा सगळे नाही, सगळे म्हणतात येऊन दे कोणाचं बी पाया घालून तुडीत असतो आम्ही त्याला. पण काही म्हणतात तेच सरकार आहे पुन्हा देते का. आता तर खरी मजा आहे, हिशोब चुकता करायची होऊन द्या. आता पहिल्यांदा दुसरं ढकलेत होता ना, मी विरोध करत नाही, मी द्या म्हणतो, आता कळवून देतो का. फक्त पंचवीस तारखेला जानेवारीच्या एक काही मराठ्यांनी घरी राहायचं नाही, आंतरवाली द्यायचं सगळे ते सगळं. राग यायचे ना मी मी कुठं मग बरोबर मी आगेच होऊन दे काय व्हायचं त्याला. पहिल्यांदा तेच होतं, मुसलमान मराठी आणि दलित एकत्र आले. मी म्हणायचो पाडा, मुसलमान यायचं म्हणायचं पाडो, म्हणलं पाडो तर पाडो, हो दे पाडा पाडी सगळी. ह्या बारीने हुकलं रे, गणित जुळायला पाहिजे होतं. मग यांना काच का सांगितलं असता मराठ्या कशाला म्हणलं. हां, कारण एका जातीवर आपण निवडणूक लढू शकत नव्हतो. जर आपले सीटं असते अर्ध्याच्या पुढं पांढरे पडले होते, नुसते सीट उभं करायचं. मी इकडून मग मी अंतर म्हणायचं छाननी सुरू आहे, इकडून लगेच म्हणायचं अहो येतो बाहेर आपल्याकडं काय झालं, बेगारच लगेच. मी एखाद्या मतदारसंघाचं नाव घेतलं की इकडे टीम सगळी तिकडं आंतरवाली सगळं काम सुरू. आणि तिथं त्या सरपंचाने कॅकाड्याचं लावलेलं आहे, काय म्हणतात त्याला ते फळ, हा ते लावलं, त्याला होते काटे, काट्या कपाटात कुणी पडलं रे. मी एखाद्या मतदारसंघाचं नाव घेतलं की गाड्या भरूनच तिकडं, आमचं नको ना, आम्हाला मग कुठं उभा करतो मी, काय तामिळनाडूत जाऊ का तिकडं? कुणी यायचं म्हणायचं आमचं नको, मग आमचे उभा करतो कुठं? इतके नमुनेबाज येते. त्या लावलेल्या त्या शेतीला काटे होते, यो काटा राहिला होता, ते भसडू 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 वा यो काटा राहिला, मोकळं सपाट झालं ते.
कुठं झोपायचे दाखवायसाठी होतं ते. गोर गरीब मराठ्यांच्या एकजुटीवर यांना मोठं व्हायचं होतं आणि मला मात्र माझे गरीबच मोठे करायचे होते. एकदा तिथं पडले कुठंच नसायचे. मी तर एक दिवस बिल्डिंग वर वर गेलो आहे ना, दोन तीन मिनिटं बोलू ना, हम्म रातभर झोपान कार्यक्रम म्हणा. तिथं मी एक दिवस बंगल्यावर चढलो वर. मी कदारलो होतो चोवीस घंटे बसून बसून. मी वरून बघितलं नुसतं वरून लाल दिसायचं, वरून बघितलं नुसतं लाल. सिगरेट उडीत असतं नुसतं मागचं ढोपर दिसायचं सिगरेटाचं. इतके सिगरेट तिथंच पडायचे, तिथंच इथून टाकायचे, तिथंच पडायचं. एक तर असा किस्सा होता, तो सांगायला नाही पाहिजे पण सांगतो, जाऊन दे तिकडं. आपण काही ठेवत नसतो पोटात, आपला पचका असा सरळ आहे सगळं. आणि मी असं सरळ बोलतो, आडून चर्चा करत नाही, म्हणून तर माझ्या जातीचा माझ्या विश्वास आहे व्यासपीठावर सगळं. तिथे एक तळ टाकलेलं होतं, तुम्ही कुणी आले असले तर आणा ध्यानात. त्या लिंबाखाली भलं मोठं तळ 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 टाकलं होतं, जागा पुराणा. त्याच्यावर भावी आमदार झोपलेले होते, आपले आलेले राज्यातून आले सगळे भावी आमदार त्याच्यावर झोपले. त्याच्या शेजारी एक पाचशे कोटीवालं झोपलेलं होतं. त्यांनी काय आमदारच बघितलं नसेल त्या दोघांनी. ते उठलं, त्याला लगेच जायचं असेल, ते उठलं, ते म्हणलं लगेच जाऊन उठल्यावर त्याला शेजारी दिसलं ते पाचशे कोटी उलं. असं म्हणतात लोक, मला माहित नाही, त्यांनीच सांगितलं दोघांनी हजार पाचशे कोटीची प्रॉपर्टी ते पडेल होतं. त्यांनी दुखून बघितलंय कोणी, अरे ते म्हणलं हे आपल्या साहेब आहे. त्यांनी त्या शेजारच्या मित्राला उठलं, ते म्हणलं उठ साहेबच आहे का? मग त्याच्या एका नजरेत बदल होऊ नये म्हणून त्या दोघांनी उठून बघितलं. ते म्हणलं साहेबच ना आपला. ते दुसरं उठलेलं म्हणते आपली त्याची बराबर आहे. असं म्हणजे इतके विचित्र पोट्टे आपले बराबर आहे म्हणा, झोपला नाही तळाटावर. याला म्हणतात मराठ्यांच्या गरिबाची एकजूट. असं सरळच केलं त्या टायमाला. आणि ते सरपंचांना लावले ते झाड आहेत काय पण त्याला आठ दिवस पाणी दिलं नव्हतं, वापसाच नाही झाला त्याच्यात. हो ना, डबल पाणीच नाही सोडलं. आणि इतके अरे अरे हे इतके काय सांगावं, इतकी गर्दी होती तिथं, कोणालाही सुचत नव्हतं. आणि त्यांचा ते गेमच केला रे मराठ्यांनी. पण ते थोडं हुकलं. आता काय मी नवीन होतो त्याच्यात, ते मुसलमानाचे नवीन, मला हिंदी येणार त्यांना मी बोलायला कळा. आणि ते होते जरा हाय फाय. त्याला मी काही म्हणलं, ते म्हणजे मला आता काय सांगावं. आणि मी ज्याच्या संग बोललो त्यांचा एक मध्यस्थी होता आमच्या मध्ये, दोन चार बसले. मी मराठीत बोललो ते त्याला हिंदी सांगायचं, हिंदी सांगा मग काही शब्द सोडून द्यायचं, तिसरंच सांगायचं ते मधलं. अरे म्हणलं खेळ पाणी शंभर का तू सगळं सांगायचं आणि तू सांगू नको. आणि मी बोलायला हिंदी ते दोन चार दिवस डोकं खाजायचं, हे काय म्हणलो काय म्हणलो काय म्हणलो. म्हणजे जरा ते मेळ आम्ही सगळे नवीन होतो त्याच्यात, पक्के मुरब्बी राजकारण नव्हतं. नाही तर डाव टाकायला आपण असा पक्का आहे. देवेंद्र फडणवीसचा एक बी डाव आपण आम्ही यशस्वी होऊ दिला नाही, एक सुद्धा.
आणि पुढं सुद्धा नाही होणार. आता ते हुकलं समीकरण म्हणलं जाऊ दे आता. बाकीच्यांचं म्हणणं काय होतं बाबा, उभा राहा. आता का करतो एका जातीवर भरून पडली तू सगळे एका जातीवर निवडून येऊ शकतं का कोणी? मग जातीचा अपमान करायचा. माझी जात अशी आहे, चटणी भाकर खाते पण स्वाभिमानाने गावात जगत. जर सगळे पडले असते तर पाच वर्ष माझ्या जातीला खाली मान घालून रस्त्यानं चालावं लागलं असतं. हे हे पातक मी नव्हतं करू शकत. ज्या समाजाची उंची वाढवली त्या समाजाला पुन्हा मी खड्ड्यात टाकू शकत नव्हतो. आता किंमत आहे की नाही गरीबाला? खरं बोला. पहिल्यांदा आपल्याला विचारितच नव्हते राव. गावातले दोन चार पुढारी त्याच्या तिथं जी तेव्हाच मागं जायचं आणि इकडे शेंगा आणायच्या, सगळं गाव मागं. काय गाव आहे मागं उगाच गप्पा ठोकायचा का? मग ते तिकडे तिकडेच कार्यक्रम करायचे. आता म्हणते तो ह्या मागं नाही माया मागं नाही, चल चपला सगळं पाया पडू त्या गरीबाच्या, पडेल तिकडे चपला सगळं पाया तुमच्या. हा, तुमची इज्जत अशी वाढवायची. आणखी थोडं थांबा तुम्ही, एकदा शंभर टक्के मराठ्याला आरक्षण मिळत राज्यातले, ते राणा सुद्धा तुमचं खुरपायला चाल म्हणलं तरी येणार. तो म्हणलं एवढी एक ओटी कापूस येतो कोणी भरते म्हणून येश. ही परिस्थिती येणार, मी सांगतोय खोटं नाही. जर आपल्या लेकरं स्वतःच्या अधिकारी पोरं आणि पोरी बनल्या तर कोणाच्याच दारात आपल्याला हात पसरायची गरज नाही. कोणाच्याच. स्वतःच मालक, राज्याच्या सुद्धा आणि आपल्या गावाच्या सुद्धा, आपल्या जिल्ह्याच्या सुद्धा मालक बना, पैशावाला बना. लाजायचा नाही, समाज पैशावाला झाला पाहिजे. आपल्या काही अधिकारी पोलिसात, कुठं तहसीलमध्ये, कुठं आरोग्य विभागात, कशात पण त्यांच्या भरत्याच होत नाहीत. एकदा ते लागलं की तिथंच आहे, जसं काय त्याच्या खुर्चीला फेविकॉल चिटकिलंय, ते कवाच कळत नाही बाबा वरची पोस्टिंग तिची झाली म्हणून. कवा विचारा ते म्हणून तुम्ही तीच आहे, काय करतो तिथं काय नाही. फक्त आरक्षण नाही म्हणून आपल्या समाजाच्या भरत्या होत नाही. केंद्रीय कॉलेज सुद्धा आपल्या लोकांना मिळत नाही. आता एखादा डॉक्टर आहे, त्याच्याजवळ खोली भरून पैसे, काय झालं रे? बिना आरक्षणाचं दिसतं. त्याच्याजवळ खोली भरून पैसे, पण एका टक्क्यावर आरक्षण नसल्यामुळे हुकलो. काय करता, पैशाला काय किंमत येते? म्हणून आरक्षणच गरजेचं आहे. श्रीमंत मराठा असू नाही तर गरीब असो, आरक्षण हे मिळवायचं. तुम्हाला मिळालंय, तुमच्या लेकराचं आयुष्याचं कल्याण झालं. पण एक विसरू नका, तुम्हाला मिळालंय पण तुमच्या राज्यातले सुद्धा तुमचेच लेकर आहेत मराठ्यांचे, त्यांना मिळवून देऊ तर मागं हटायचं नाही कुणीच. मराठ्यांनी इथून पुढं सगळ्यांसाठी काम करायचं. पाय.